रांजणगाव गणपती येथून आहे. तर आम्ही जे काही औषध चालू केलेले आहेत आयुर्वेदिकचे अमृत ज्यूस, तर त्यांनी आपल्याला केसाच्या केसांपासून तर पायाच्या नखापर्यंत कोणताही आजार असू द्या, याच्यामध्ये आपल्याला पूर्ण रिझल्ट मिळतो चांगला. तुम्हाला कोणताही आजार असू द्या, मूळव्याध, मुतखडा, दमा, परत बी पी, शुगर, असा कोणताही आजार असू द्या, त्यातून आपल्याला आजारामधून निष्कर्ष चांगला मिळा बघायला मिळतो. तर तुम्हाला कोणालाही काही असेल तर नक्कीच सांगा आम्हाला. बाकी मॅडम.
सर्वात आधी मी नमस्कार करते सर्वांना. मी रेखा सरोदे, आपले घर सोसायटीमध्ये राहते आणि गेले चार ते पाच महिन्यापासून या कंपनीशी जोडलेली आहे. या कंपनीचं नाव आहे रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड आणि याचं हे प्रोडक्ट आहे अमृत ज्यूस.
ये ये ये.
हे अमृत ज्यूस आहे ना, खरंच नावाप्रमाणे अमृत आहे. त्याचीच माहिती आम्ही तुम्हाला द्यायला आलो आहे. जवळजवळ पंचवीस टक्के रांजणगाव आपण हे औषध दिलं आहे आणि त्यांचा रिझल्ट घेतलेला आहे. मी नावं नावं सांगेल, तुम त्या नावं तुमचे बऱ्यापैकी लोकांची ओळखीची पण असू शकतात. पाचुंदकर आहेत त्याच्यामध्ये, खेडकर आहेत, गदादे आहेत. गदादे फॅमिली हे आपले जे भगवान गदादे आहेत, त्यांनी त्यांचा एकही नातेवाईक नाही सोडला, कारण स्वतः रिझल्ट घेतला आहे. आम्ही इथे बसलोय सगळे, त्या सगळ्यांनी या औषधाचा रिझल्ट घेतला आहे. हे औषध नाही, हे औषध तुमच्या आमच्यासारख्यांनी औषध म्हणा म्हणतात याला. काय हे आहे फूड सप्लिमेंटरी. आज आपलं अन्न, पाणी आणि हवा तीनही दूषित आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना आजार आहे. आज घराघरात आजार आहे. पहिले डायबिटीज, बीपी, शुगर हे सगळे ना ऐकायला भेटले ना तर आपल्याला काय वाटायचं की बापरे हे खूप क्वचित लोकांना व्हायचे, ते फार क्वचित सगळ्यांना. आज हे आजार सरसकट सगळ्या घरात मिळत आहेत. का तर आपली जी लाईफस्टाईल आहे, आपली जीवन पद्धती आहे, ती पूर्णपणे चेंज झालेली आहे आणि आपलं जे अन्न, पाणी आणि हवा ती सगळी दूषित झालेली आहे. ग्रुपवर त्याची माहिती बघत राहिली आणि मी कन्फ्यूज राहिले. पण ज्या दिवशी माझ्या बहिणीने सांगितलं, रेखाताई तू फक्त एकच बॉटल घे आणि तू अनुभव घे स्वतः, तू रिझल्ट बघ आणि मग तू असं म्हणजे डिसाईड कर की तुला हे घ्यायचं आहे की नाही घ्यायचं. म्हणजे चला एक औषध एक बॉटल घेतली आणि काय सांगू मी चमत्कार, वजन वाढीसाठी कुठलंच औषध इतक्या लवकर इफेक्ट करत नाही, ते इतक्या लवकर या औषधाने मला म्हणजे म्हणतात ना किक बसणे हा प्रकार झाला. अवघ्या पंधरा दिवसात, म्हणजे ही एक बॉटल प पाचशे मिलीची आहे, ही पंधरा दिवस जाते, पंधरा दिवसाच्या आतच माझं चार किलो वजन कमी झालं. आणि आणखी दुसरा कुठला पुरावा लागला नाही मला या औषधाला कन्व्हिन्स होण्यासाठी. इतकं जबरदस्त त्याचे रिझल्ट होते. मला झोप येत नव्हती. मी एक स्वतः यूट्यूबर आहे, मला रात्रभर जागायची सवय, दोन दोन वाजेपर्यंत मी एडिटिंग करत असायचे आणि मग ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी सुद्धा मला दोन दोन वाजेपर्यंत झोप यायची येत नसायची. माझी झोप, माझं
नमस्कार, मी भगवान गदाधे, रांजणगाव गणपती इथे राहतो, खेडकर वस्तीवरती. मी मी जेव्हा या बाटल्या घेतल्या अमृत ज्यूस, मला भुजबळ म्हणा भुजबळ नावाच्या व्यक्तीने मला आणून दिलं होतं, पण एक वर्षभर मला ते औषध मिळालं नाही, पण आम्हाला दोघांना चांगला रिझल्ट आला. मग मी वर्षभर थांबलो. एका ठिकाणी हाडवैद्याकडे गेलो, तिथं ती बाटली दिसली. मी दोन हजार रुपये ती बाटली घेतली आणि सुरुवात केली प्यायला. पाच दिवस पाच सहा दिवस प्यायलो असेल. आणि त्याच्यानंतर मग व्हॉट्सअपवरती यांच्या ब बहीण सोनाली जाधव पारनेरला राहायला, त्यांचा नंबर आणि ते आलं व्हॉट्सअपवर अमृत ज्यूसचं. मग मी परत फोन केला त्यांना, म्हणलं मॅडम तुम्ही अमृत ज्यूसचं काम करता का? म्हणलं मला पहिल्या तीन महिन्याचा कोर्स करता, मला बाटली आणून द्या, कारण ते मला माहिती होतं त्यात काय दम आहे. ते चालू केल्यानंतर मग मिसेस आणि मी आम्ही दोघांनी सुरुवातीला चालू केली एक फेब्रुवारीला. मला दहा दिवसात माझी पाठ दुखत होती, पाठ दुखायची बंद झाली. तिला मूळव्याध होतं आणि मणक्यात गॅप होता, तिचा पण मानेजवळचा मणक्यात ते पण बरं राहील. असं करत करत आता मी जवळजवळ अठ्ठावीस लोकांना प्रोडक्ट दिलेले आहे आजपर्यंत. मी आज सकाळी बघितलं तर अठ्ठावीस लोकांनी माझ्याकडून प्रोडक्ट घेतलेले आहे.
आणि मी नव्वद लोकांना दिले आहे रांजणगाव,
खूप छान आहे, कारण तळेगाव सोडलं नाही, मुखही सोडली नाही, शिक्रापूर सोडलं नाही, विठ्ठलवाडी सोडली
उरळगाव.
उरळगाव,
नाही, उरळगावात गेलो, सगळीकडे मी औषध दिलेले आहे.
कवठे माई, सगळीकडे सगळीकडे दिले आपण.
हो, खूप छान आहे रिझल्ट आणि सर्वांनी घ्या, डोळे झाकून घ्या.
विशेष म्हणजे पॅरालिसिसच्या पेशंटला आणि कॅन्सरच्या पेशंटला सुद्धा इतका सुंदर रिझल्ट आहे ना. मूळव्याध असो, मुतखडा असो, काहींचे किती पंधरा पंधरा वर्षाचे आजार आपण बरे केलेत. कोणाला सांधेवात आहे, कोणाला मणक्याची गॅप आहे. प्रभावीपणे काम करताना की जो हे घेतो ना तो आणखी चार कस्टमर देतो, आणखी म्हणतो की माझ्या भाऊला असं आहे, माझ्या भाऊजाईला असं आहे, माझ्या वहिनीला असं आहे. ते लोक असे अशा प्रकारे आपल्याला कोणाच्या घरी जायची गरज नाही, ते लोक स्वतःहून आपल्याला फोन करून ॲड्रेस वगैरे पाठवतात. आपलं प्रोडक्ट ऑल ओव्हर इंडिया कुठे पण पार्सल होत आहे. खूप छान रिझल्ट आहे.
दुसरी दुसरी गोष्ट, तुम्ही सर्व सुदाम खेडकरना ओळखता, खरावर राहायला आहे. त्यांच्या घरामध्ये ऑक्सिजनचा सिलेंडर आहे,
एवढा
ऑक्सिजन त्यांना चालू होतं. तर मी जेव्हा त्यांच्याकडे गेलो, त्यांना सांगितलं माहिती वगैरे, त्यांचा मुलगा पर ते त्यां पैसे पैसे देत होते, पण ते म्हणले थांबा आम्ही डॉक्टरला विचारतो.
ते पैसे दिले देत होते.
म्हणलो डॉक्टरला विचारा. मग आमचे किरण सर काय म्हणले, तुम्ही डॉक्टर हे पण विचारा का अठ्ठ्याऐंशी सालापासून माझे वडील गोळ्या खातो, त्याला बरं का वाटेल, बरोबर ना? जर आयुर्वेदिकचं जर तुम्ही विचारता ते पण विचारलं मग.
काकांचं वजन पण खूप कमी, त्र्याऐंशी किलो होतं, चौऱ्याहत्तर किलो झालं.